आजचा पूर्ण दिवस पूर्ण कंटाळवाणा गेल्यानंतर आम्ही संध्याकाळी निघालो बाहेर कुठेतरी फिरण्यासाठी. बाहेर गेल्यानंतर सुचत नव्हतं कुठे जायचं, पण ते म्हणाले चल जाऊन येऊ कुठेतरी फिरून, म्हणून मग आम्ही निघालो. बाहेर गेल्यानंतर मग नंतर ते म्हणाले की आपण एका ठिकाणी जाऊया जिथे आपण अजून गेलो नाही. आजची संध्याकाळ पण फार सुंदर होती आणि थंडी असल्यामुळे संध्याकाळी छान वारं वगैरे सुटतं, त्याच्यामुळे अजून छान वाटतं आणि आजूबाजूचा परिसर त्याच्यामुळे अजून प्रसन्न वाटतं, म्हणून आम्ही संध्याकाळी जायचं ठरवलं होतं.
हाय हॅलो नमस्ते, कसे आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं माझ्या YouTube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मुरडोंगरीला चाललो आहे. तर मी तुम्हाला इकडे कसं यायचं ह्याचा ॲड्रेस मी शेवटला सांगेन. तर आता आपण जाऊया. मी सुद्धा इकडे पहिल्यांदा आली आहे आणि इकडे एक मंदिरसुद्धा आहे आणि इकडे हे बघा माझ्या अशा मागे दिसतात अशा पायऱ्यांवरून जावं लागतं वरती. तर किती लांब आहे ते पण मला माहीत नाही. आता जाऊया आणि आपण बघूयात.
तर अशा पायऱ्यांवरून आपल्याला वर जावं लागतं. मिनी ट्रेकिंगसारखंच आहे हे. आजूबाजूला पूर्ण जंगल, डोंगर आहे हा पूर्ण, म्हणून कदाचित त्याला murdongari असं म्हणत असतील. आणि इकडे वरती मंदिर पण आहे, ते मुंडेश्वर असं नाव आहे काहीतरी देवस्थान, आपण खाली वाचलं होतं तसं. तर कदाचित त्याच्यावरून याचं नाव पडलं असेल. आणि आजूबाजूला एवढी सगळी राई आहे देवाची, खूप मोठी राई आहे.
खूप दिवसांनी पायऱ्या चढते त्याच्यामुळे खूप दम लागतोय. हे बघा खाली इतक्या इतक्या सगळ्या पायऱ्या आम्ही चढून आलोय, दिसत नाही ह्याच्या खाली सुद्धा दम लागतोय. चला, जास्त काही पायऱ्या नाही आहेत, थोड्याशाच आहेत. हे बघा मंदिर पण दिसतंय आता, पण सवय नसल्यामुळे जरा दम लागतोय. पण वातावरण खूप भारी आहे. संध्याकाळच्या वेळेला आलोय संध्याकाळच्या, त्याच्यामुळे वातावरण खूप मस्त आहे. गारवा आहे थोडा वातावरणात, आजूबाजूला जंगल आहे, त्याच्यामुळे अजून सुंदर वाटतंय. आपण आता मंदिरात पोहोचलोय. हे बघा हे मंदिर आहे, हे मी पूर्ण तुम्हाला दाखवते. आणि हा मंदिराचा सगळा परिसर आहे आजूबाजूचा, हा सगळा परिसर आहे. आणि इकडे माकडसुद्धा भरपूर आहेत. थांबा मी तुम्हाला दाखवते. असे इकडून तिकडून इकडून तिकडून असे उड्या मारतायत. हॅलो हॅलो, <laughs> अरे बापरे किती सगळे माकड आहेत. ते बघा तिकडे पण तुम्हाला दिसत असेल सगळे झाडं हलतात, ते सगळे माकडच माकड आहेत. आणि हे आहे मंदिर. चला आधी दर्शन घेऊयात.
ह्या मंदिराच्या आजूबाजूला खूप सारा भव्य असा परिसर आहे. वरच्या साईडला जेवण वगैरे करण्यासाठी सुद्धा असंच काहीतरी बनवलंय त्या साईडला शेडसारखं. आणि आजूबाजूला सुद्धा खूप सारे झाडे वगैरे लावलेले आहेत. हे शंकराचं देवस्थान आहे, ते तुम्हाला सांगायचं राहिलं, हे शंकराचं देवस्थान आहे. आणि मंदिरसुद्धा खूप सुंदर आहे, खूप छान वाटतं इथे, एकदम प्रसन्न वाटत होतं. आजूबाजूला खूप सारे झाडं वगैरे लावलेत आणि तुम्ही राई तर आपण बघितलीच येताना वगैरे. आणि हा परिसरसुद्धा खूप मोठा आहे.
तर ठीक आहे, दर्शन वगैरे झालं आहे. तुम्हाला मी आजूबाजूचा परिसर पण दाखवला. इकडे यायचा ॲड्रेस पण मी तुम्हाला सांगते पुढे गेल्यावर. चला तर मग आता आपण घरी जाण्यासाठी परत निघूया. तर मुरडोंगरीला येण्यासाठीचा जो रोड आहे, जो ॲड्रेस आहे तो मी तुम्हाला सांगते. आपण kankavli स्टेशनला आलो की kankavli स्टेशनवरून कन्नेडीला जाणारा जो रोड आहे तिथंच इकडे बाजूला एक murdongari ग्राउंड म्हणून आहे जिथे क्रिकेट वगैरे खेळलं जातं. तुम्ही ह्या रोडला आलात की तुम्हाला ते दिसेल. त्याच्याच पुढे 100 मीटर पण नाही आहे, 100 मीटरपर्यंत धरा, तिथून एक फाटा फुटतो, तिथं समोर एक बोर्ड लिहिलेला आहे. तर हा पूर्ण चिऱ्याचा रोड केलेला आहे, तर तुम्हाला तो कळून येईल. आणि इथूनच मग वरती तुम्ही पायऱ्या चढून गेलात की तुम्हाला मंदिर पण भेटेल आणि दर्शन पण घ्यायला भेटेल. तर हा इथला ॲड्रेस आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.